सर्वांना नमस्कार. मी राहुल गुप्ता, जिल्हाधिकारी हिंगोली, आपल्याशी संवाद साधू इच्छितो. आपण जे आहे जिल्हाधिकारी ऑफिसमार्फत एक प्रणाली विकसित केलेली आहे. ती व्हॉट्सअप बेस्ड तक्रार निवारण प्रणाली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना घरी बसून आपण एक व्हॉट्सअपवरती आम्हाला तक्रार लिहून घेतली, त्याच्यामध्ये काय तक्रार आहे, कशा प्रमाणची तक्रार आहे, तो आम्ही त्याचं निवारण करतो. त्याच्यामध्ये नंबर पण आपण फार सोपा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण नोट डाऊन करू शकतो 8545088545. अशाप्रमाणे एक ग्रीव्हन्स मॅनेजमेंट पोर्टल आपण डेव्हलप केलेला आहे. हे नंबर आपण आपले फोन नंबरमध्ये सेव्ह करावा आणि जिल्हाधिकारी तक्रार प्रणाली असा म्हणून पण सेव्ह केला आणि याच्यामध्ये आपण हाय म्हणून टाकला, त्याच्यामध्ये आपल्याला ऑटोमॅटिक मेसेजेस येईल की आपल्याला कशाप्रमाणे तक्रार काढायचं आहे. आणि सर्व तक्रार आपण याच्यामध्ये दर्ज करून त्या तक्राराचं जितका पण आपण निवारण करू शकतो योग्य प्रमाणे तो आपण करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.